हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी तुम्हाला माझं ना चाळीतलं छोटंसं घर दाखवणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते. तर हे ना आता समोर घर आहे ना, हे माझं घर आहे चाळीतलं. तर आता आपण एंटर करूया घरामध्ये. तर आधी ना मी तुम्हाला आमचं घरातलं ना देवघर दाखवते. तर हे बघा, इथं मंदिर आहे घरातलं. तर आम्ही रोज देवाची ना इथे पूजा करतो. आणि असं हे घर आहे. आणि इथे ना बहीण आहे. आणि हा ना हॉल आहे इकडे असा पूर्ण. आणि इथे ना आम्ही साईडला ना कपाट ठेवलेला आहे, कारण की आतमध्ये जागा नाही ना आहे, त्याच्यामुळे इथे असा हा कपाट ठेवला इथे आम्ही. आणि इथे ना टी व्ही आहे, भिंतीलाच आम्ही लावलेली आहे, कारण की अडचण नाही होणार त्याच्यामुळे भिंतीलाच. आणि इकडे ना आम्ही पूर्ण भिंतीला ना लाद्या लावून घेतलेल्या आहेत, कारण की पावसाने घर आमचं भिजतं ना, मग त्याच्यामुळे तो कलर सगळा वगैरे निघतो. त्याच्यामुळे आम्ही ना हॉलमध्ये ना सगळ्या लाद्या लावून घेतलेल्या आहेत गोल अशा पूर्णपणे इकडे. तर असा हा आमचा हॉल आहे. आणि इकडे ना हॉलमध्ये खुर्च्या ठेवलेल्या आहेत, फक्त तीनच चार खुर्च्या आहेत. आणि जास्त काय असं आम्ही ठेवलं नाही सामान, म्हणजे हॉल जेवढा आमचा रिकामा राहील ना तेवढाच म्हणजे असा चांगला दिसतो, म्हणजे जास्त असं सामान नाही ठेवलं आहे आम्ही इथे हॉलमध्ये. तर हा बघा असा आमचा हॉल आहे इकडे असा हा पूर्णपणे. तर आता मी तुम्हाला इथून ना किचन दाखवते. इथं समोरच ना किचन आहे. तर हे बघा, छोटंसंच असं आमचं किचन आहे, जास्त मोठं नाही आहे. तर इथेच असं किचन आहे. तर हे बघा, इथे शेगडी आहे किचनची, म्हणजे जास्त जागा ना नाही आहे इथे, फक्त एक लादी आहे तिथं, फक्त शेगडीच राहते. आणि असं हे भांडी घासायचं आहे इथे साईडला. आणि इकडे ना असं वरती एक ना आम्ही लादी बसवून घेतलेली आहे, जेणेकरून डब्बे वगैरे असे राहतील इकडे, म्हणजे जे आपल्याला सामान लागतं ना ते. तर इकडे असा हा आमचा किचन आहे. आणि वरती ना आम्ही माळा केलेला आहे किचनच्या वरती, हे बघा इकडे वरती, म्हणजे जेणेकरून इकडे ना डब्बे वगैरे. आणि इकडे ना आमचे हांडे आहेत पितळाचे, ते पण आम्ही ठेवलेले आहेत वरती. तर असं हे असं छोटंसं किचन आहे आमचं घरातलं. आणि इथे ना किचनच्या खाली ना आम्ही छोटीशी मांडणी ठेवलेली आहे, म्हणजे या मांडणीमध्ये ना आम्ही भांडे वगैरे असे ठेवलेले आहेत इथे.
आणि इकडे साईडला ना आम्ही प्यायचं पाणी ठेवलेलं आहे हंडे भरून. तर हे बघा, कारण की किचनमध्ये ना जागा नाही आहे किचनच्या वरती ठेवायला, मग इथं समोरच असे हंडे भरून ठेवलेले आहेत, तीनच आहेत, जास्त नाही. तर आता इथे ना आतमध्ये छोटासा रूम आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथं आतमध्ये ना फ्रीज ठेवलेला आहे आणि इकडे ना सामान वगैरे असं ठेवलेलं आहे. मिक्सर आहे इकडे, जे सामान लागतं ते. आणि इथं पपई ठेवलेले आहेत, तर हे शेतामधून आणलेले आहेत. आता थंडीमध्ये ना पपई पिकायला लागले, तर हे आता ठेवले तिथं टोपलीमध्ये. तर हा असा छोटासा रूम आहे इथे. तर इकडे कपडे वगैरे असे ठेवलेले आहेत. आणि इकडे पण ना, तर इकडे ही बघा मांजर आहे आमच्या घरामध्ये, म्हणजे ही पाळलेली नाही आहे, पण तिला आम्ही रोज जेवण वगैरे देतो ना, तर ती रोज येते. तर अशी ही मांजर आहे मस्त अशी, खूप छान आहे, छोटी पण आहे ती. आणि इथे ना खिडकीवर आम्ही ना पुस्तकं वगैरे ठेवलेले आहेत, इथे भाऊ वाचतो ना म्हणून. आणि इथे असं पेनं वगैरे आम्ही ठेवले तिथे, असं बनवले हे डब्बा. आणि इथे ना मशीन आहे कपड्याची, कपडे शिवायची, तर इथे आम्ही ना साईडला ठेवलेली आहे. आणि इथे ना सामान आहे, डब्बे असे वगैरे, तर असं हे सामान ठेवलेलं आहे. आणि इथे ना गोणीमध्ये नाचणी आहे, जी शेतामध्ये मागं कुटलेली होती ना, ती आम्ही अशी भरून ठेवलेली आहे गोणीत, कारण की दळण करायला लागतं ना म्हणून. तर असा हा छोटासा रूम आहे इथे. तर हा बघा. तर आता मी ना तुम्हाला हे आतला रूम दाखवलेला आहे. तर आता आपण बाहेर येऊया इथे किचनमध्ये. तर इकडे ना वॉशरूम आहे, इकडे साईडला किचनमध्येच आहे. तर आता आपण ना हॉलमध्ये जाऊया. तर असं होतं माझं छोटंसं घर. तर तुम्हाला कसं वाटलं माझं घर सांगा तुम्ही नक्की. तर आज मी तुम्हाला दाखवलं माझं चाळीतलं छोटंसं घर. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला घराचा, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.